जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज होता रविवार, म्हणलं सकाळ सकाळ उठून आपली गाडी धुवून घ्यावं. मग काय आपल्या पिल्या भाई, मंथन भाई आणि चिन्या भाईंना पण बोलवून घेतलं. म्हणलं तुमच्या गाड्या धुवायच्या असल्या तरी या. पिल्या भाई म्हणले माझी बी धुवायची. मग काय बोलवलं सगळ्यांना, चालू केलं गाडी धुणं. मग काय मंथन भाईने आपली ॲक्सेस आणली, ॲक्सेस पण मस्तपैकी धुवून घेतली. पल्सर पण धुतली. म्हणलं माझी एक गाडी सोडून दुसरी का सोडू, मग दुसरी पण धुवून घेतली. मग काय पिल्या म्हणला चला माझ्या पार्किंगला जाऊ, आता इथं नको. मग काय गेलो पिल्याच्या पार्किंगला, मस्तपैकी चिन्या वॉशिंग सेंटर, चिन्याने वॉशिंग सेंटर उघडले. चिन्याने सगळ्यांच्या गाड्या मस्तपैकी एकदम धुवून दिल्या, एकदम चकाचक एकदम गाड्या करून दिल्या चिन्याने. तेवढ्यात आपला पप्पू दादा आला थार काढायला. म्हणला मला जाऊ दे आता, थोडंसं फिरून येऊ दे. हे बघा आपला पप्पू दादा, भावी नवरदेव, नादच करायचं नाही आता, नाही ऐकत. थार किंग आहे एकदम. आता चाललाय थार काढून मस्त फिरायला. त्याच्यात काय पप्पू दादा म्हणला मी जातो आता, तुमच्या नादी लागून नाही चालायचं, कामधंद्याचं बघू द्या. तो गेला निघून. मग काय म्हणतात भाईने बी स्विफ्ट काढली. म्हटलं पिल्या भाईच्या आपल्या गाडीचं पॉलिश आणायचं होतं, ते बी आणायचं होईल आणि फिरायचं पण होईल. मग काय गेलो मस्तपैकी आईस्क्रीम बिस्क्रीम घेतली सगळ्यांना. मंथनला एकच घेतली, ड्रायव्हिंग करत होता ना. सगळ्यांनी वाढल्या दोन दोन मस्त. घरी आल्यावर पिल्याची गाडी पॉलिश करून घेतली. पॉलिश करून घेतल्यावर काय सगळी गेली आपापल्या घरी. संध्याकाळी काय टर्फला जायचं होतं. मग काय टर्फची सगळ्यांनी तयारी केली आणि सगळे आले 4:30 वाजता इथं. प्रीतम भाई आणि अक्षय राठोड पण आले नाही का खेळायला. मग काय आम्ही चाललो टर्फला. टर्फला जाताना प्रीतम भाई आणि अक्षय राठोड होतं माझ्यासोबत. अक्षय राठोड काय चेहराच दाखवत नव्हता. प्रीतम भैया ऑन टॉप. प्रीतम भैयाचं काय नादच करायचं नाही, क्रिकेट प्लेअर आहे. त्यानंतर आम्ही पोचलो टर्फला. टर्फला पोचल्यावर मस्तपैकी आम्ही गेलो आतमध्ये. आतमध्ये गेल्यावर काय चिन्याने डायरेक्ट बॅटच धरली. म्हटलं मला बॅटिंगच करायची. ठीक आहे म्हटलं कर बॅटिंग, पण काय नाही ट्रायल तर खेळू द्या आम्हाला. मग काय आपल्या अवनीश पण आला तिथं टर्फला मस्तपैकी खेळायला. काय सगळे जमलो टर्फला खेळायला. काय आज रविवार आहे, सगळे फ्री असतात, सगळ्यांना सुट्ट्या असते. मग आम्ही सगळे निवांत खेळतो. हे काय आपला गुड्डू भाई बघा कसा हसतोय. त्यानंतर आपल्या मंडळाचे खजिनदार गेले ओपन करायला. ओपन बॅट्समॅन आहे ना आमचा, मंथन होता जोडीला. मग काही विषयच नव्हता. किरण शेट्टी होता बॉलर, 6 बॉलला 6 सिक्स, काय विषय नाही. किरण शेट्टी एकदम परफेक्ट बॉलर आहे, 6 बॉलला 6 सिक्स जातात. हे काय मंथननी पहिल्या ह्यालाच देऊन ते ठेवून दिला. किरण शेट्टी एकदम हँग झालता. हे किरण शेट्टीला म्हणतोय नको करू बॉलिंग, नाही काय ना पुढे विजू दादा आहे, 6 बॉलला 6 सिक्स मारणारच. मग काय त्यांच्या टीममध्ये मोन्या होता फिल्डर, एकदम परफेक्ट फिल्डर. अक्षय राठोड होता, अक्षय राठोडला बाउंड्रीला उभा केलता. आपला स्वस्तिक होता, किरण शेट्टी बॉलिंग करत होता. प्रीतम भाईला बाउंड्रीला उभा केलता आणि अवनीशला पुढं उभा केलता. आणि आपल्या आता चिन्या होता बॅटिंगला सध्या तरी. विजू जाधव झालता आऊट. नंतर आपले पिल्या शेट आले.
नंतर आमचं लक्ष गेलं की ह्यांचं चाललंय. प्रीतम भाया म्हणतो, मी पुढं थांबतो, तू मागं थांब, पुढं मला चांगली जमते फिल्डिंग. मग काय चिन्या आउट झाला आणि चिन्या डायरेक्ट झोपलाच. म्हणला मी बघू झोपून आपलं बघतो. स्वयं म्हणला मी पण बघतो निवांत, आपला काही विषय नाही. त्यानंतर गुड्ड्या होता बॅटिंगला, गुड्ड्या लगेच आऊट झाला, पहिल्या बॉलला पहिला आऊट झाला, डायरेक्ट लुडकवलाय त्याला. त्यानंतर काय स्वयं गेला बॅटिंगला. त्यानंतर आपली ग्रँड एंट्री झाली हाय टेबलच्या सर्वे सर्वा ऋषी धावडे उर्फ सोना दादा आपला, आणि त्यासोबत आहे तन्मय दादा. काय ग्रँड एंट्री आहे, काय रॉयल माणूस आहे बघा राव आपला. त्यानंतर बघा चाल बघा भाऊची चाल काय खतरनाकच आहे, एकदम नेतृत्व माणूस आहे. त्यानंतर हे बघा सोनादादाला म्हणलं बिग फॅन बिग फॅन. सोनादादा म्हणलं काय विषय नाही, भाऊ येतो आपला. नंतर काय आपले पिल्या शेट म्हणले मला बॅटिंगला जाऊ द्या, पण गुड्ड्या काय आऊट होणे झालता, चिन्या बी आऊट होणे झालता, पण चिन्या शेवटी झालाच आऊट. त्यानंतर काय खेळून झालं ना आम्ही चाललो घरी. सोबत सोनादादा आणि तन्मय धावडे होते. चला धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.